नमस्कार, मी पुष्पलता गुरव. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. तासगाव कवठेमहांकाळ रोडवर योगेवाडीजवळ अपघातात दोन जणांचा मृत्यू, तिघे जखमी. मयत व्यक्ती कोळे येथील. तासगाव कवठेमहांकाळ रोडवर योगेवाडीपासून अर्धा किलोमीटर अंतरावर कवठेमहांकाळकडे जाणाऱ्या रोडवर दोन चारचाकी गाड्यांच्या अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला. कोळे, तालुका सांगोला येथील सोपान सरगर हे जागीच ठार तर नामदेव सरगर यांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला, तर तिघे जखमी झाले आहेत. कोळे येथील सरगर हे छोटा हत्ती टेम्पोतून डाळिंब सांगली येथे विक्रीसाठी घेऊन गेले होते. डाळिंब विक्री करून गावाकडे परतत असताना योगेवाडीपासून अर्धा किलोमीटर अंतरावर कवठेमहांकाळ रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर हा अपघात घडला. समोरून येणारी चारचाकी गाडी नराळे, तालुका सांगोला येथून तासगावकडे येणारी एम एच झिरो एक व्ही ए पंच्याण्णव बारा ही येत असताना सकाळी सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास समोरासमोर जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भयानक होती की आजूबाजूची लोक आवाजाने मदतीसाठी धावून आले. जवळच असणाऱ्या निकम वस्तीवरील माजी उपसरपंच रमेश निकम यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने दोन्ही गाडीतील जखमींना बाहेर काढले. यावेळी सोपान सरगर हे मयत अवस्थेत होते तर नामदेव सरगर व समोरील चारचाकी कारगाडीतील जखमी हे सांगोला तालुक्यातील नराळे गावचे आहेत. कार चालक जितू रमेश मोरे यांच्यावर मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत, तर रमेश लिंगाप्पा मोरे, रंजना रमेश मोरे यांच्यावर समर्थ हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. योगेवाडीचे पोलीस पाटील मोहन सूर्यवंशी यांच्या मदतीने त्यांना तात्काळ रुग्णसेविकेतून दवाखान्यात हलवण्यात आले. घटनेची नोंद तासगाव पोलिसात नोंद असून अधिक तपास सुरू आहे.